सह्याद्री बिल्डर्स अँड डेव्हलपर्स साकारत आहेत सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम्स. हा 5 मजली PMRDA व महारेरा मान्यताप्राप्त 1 BHK आणि 2 BHK.
Sahyadri shelter of dreams या प्रोजेक्टमध्ये असणार आहे 1 BHK 651 square foot
व 2 BHK 882 square foot. आजच बुक करा आपल्या स्वप्नातील घर. आमचा पत्ता:
सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम, गट नंबर 820, महात्मा गांधी रोड लगत, महात्मा गांधी शाळे शेजारी, उरळी कांचन.
अधिक माहितीसाठी संपर्क 9767938282.
आणि 9130888282.
पुणे महानगरपालिका महादेवनगर आरोग्य कोठी, पुणे महानगरपालिका आरोग्य विभाग, Rajarshi Shahu Maharaj Health Foundation, Mission Super 50 Group आणि जनवाणी संस्था स्वच्छ संस्था यांच्या संयुक्त विद्यमान स्वच्छता अभियान, परिसर सुशोभीकरण आणि वृक्षारोपण या कार्यक्रमाचं आयोजन आज मांजरी फार्म येथे करण्यात आले होते. घनकचरा व्यवस्थापन उपायुक्त संदीप कदम, परिमंडळ क्रमांक 4 उपायुक्त संजय भोसेकर, हडपसर क्षेत्रीय कार्यालय सहाय्यक आयुक्त बाळासाहेब ढवळे पाटील आणि वरिष्ठ आरोग्य निरीक्षक श्रीपाद नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली या अभियानाचं आयोजन करण्यात आलं. मांजरी फार्म मोरेवस्ती रोड येथे रोजच कचऱ्याचे ढीग पाहायला मिळत होते. दर आठवड्याला पुणे महानगरपालिका कर्मचारी कचरा उचलून येत होते. दुर्गंधी पसरली होती. परिसरातील नागरिकांनी उघड्यावर कचरा टाकू नये, परिसरात कचरा संकलनाचं काम करत असणाऱ्या स्वच्छ संस्थेच्या सेवकांना वर्गीकृत कचरा देण्याबाबत जनजागृती केली. स्वच्छता अभियान तसेच कचरा टाकतात त्या ठिकाणी वृक्षारोपण करून एक आगळा वेगळा उपक्रम केलाय. जुने जीन्स पॅन्ट, टाकाऊ लाकडी साहित्य, जुने टायर्स, फुलांची झाडे यांचा वापर करून परिसर सुंदर बनवण्यात आलाय.
स्वच्छ सर्वेक्षण 2024च्या अंतर्गत पुणे महानगरपालिका घनकचरा व्यवस्थापन विभागाचे सन्माननीय उपायुक्त संदीपजी कदम साहेब यांच्या संकल्पनेतून आज हडपसर क्षेत्रीय कार्यालयातील महादेवनगर कोटे अंतर्गत SI Nitin Kamble आणि मुकादम नितीन गायकवाड यांच्या हद्दीतील महादेवनगर कोटीच्या हद्दीतील मांजरी फार्म मोरेवस्ती या ठिकाणी असलेल्या क्रॉनिक स्पॉटला आज सर्वेक्षणाच्या बाबतीत जो RRR जो नवीन एक सेंटर पॉईंट स्वच्छ सर्वेक्षणाच्या दृष्टिकोनातून केला आहे, त्या अनुषंगाने आज सन्माननीय नितीन कांबळे साहेब SI आणि मुकादम नितीन गायकवाड साहेब यांच्या पुढाकारातनं आज या ठिकाणी मोरे वस्तीवरती तो सदर क्रॉनिक स्पॉट हा बंद करून वृक्षारोपण करून तो सुशोभित करण्यात आला. त्यासाठी स्थानिक नागरिक, त्याचबरोबर इंदिरा इन्स्टिट्यूट असेल, आदर पुनावाला असेल, राजर्षी शाहू हेल्थ क्लब असेल व जनवाणी संस्था असेल, या सर्वांच्या सहभागातून, स्वच्छ संस्था असेल, या सर्वांच्या सहभागातून आज या ठिकाणी सदर क्रॉनिक स्पॉट बंद करून सुशोभित करण्यात आला आहे. आणि याच कामाबद्दल पुणे महानगरपालिका घनकचरा व्यवस्थापनच्या वतीनं सन्माननीय नितीन कांबळे साहेबांचं आभार मानण्यात येते. या ठिकाणी जवळजवळ 25 ते 30 झाडांच्या आसपास झाडे लावल्यात आणि जो स्वच्छ सर्वेक्षणचा RRR formula आहे, म्हणजे रिड्यूज, रिसायकल आणि रियूज, हा पूर्णपणे तंतोतंत आज या ठिकाणी सदर मुकादम आणि SI यांच्यामार्फत या ठिकाणी राबवण्यात आला आहे. प्रत्येक नागरिकांना लक्षात आलं पाहिजे की कचरा ही भविष्यातील सर्वात गंभीर समस्या आहे. त्या दृष्टिकोनातून आणि पर्यावरणाचं संरक्षण, संवर्धन आणि आपल्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून इतरस्त कचरा न पसरवता जे महानगरपालिकेची व्यवस्था आहे, घनकचरा व्यवस्थापन विभागाच्या वतीनं, आरोग्य विभागाच्या वतीनं आपल्याला जे आपल्या दारापर्यंत गाडी ती स्वच्छ संस्था असेल, जे आपल्या दारातून जो कचरा कलेक्ट करतात तो व्यवस्थित सॅग्रिगेशन करून त्यांच्याकडं देणं आपलंही नागरिक म्हणून कर्तव्य आहे. त्याचंही प्रत्येक नागरिकानं अवलोकन करावं.
यावेळी Adar Poonawalla clean city initiative, Pune महानगरपालिका हडपसर क्षेत्रीय कार्यालय, आरोग्य विभाग, महादेवनगर आरोग्य कोठी, आरोग्य निरीक्षक नितीन कांबळे, मुकादम नितीन गायकवाड, ब्रँड अँबॅसेडर सूरज गायकवाड आणि सफाई कर्मचारी आणि जनवाणी संस्था, Indira Institute of Aircraft Engineering, Mission Super 50 group, स्थानिक नागरिक सतीश आदमाणे, अरुण झामरे, मधुकर कवडे, कुलदीप यादव, परेश जमदाडे, वैजनाथ भगत, किरण बहिरट यांनी सहभाग घेतला.
या ठिकाणी पुणे महानगरपालिका, महादेवनगर आरोग्य कोठी, जनवाणी संस्था, आमचं मांजरी फार्मचं राजर्षी शाहू हेल्थ फाउंडेशन आणि इतर संस्था आणि कॉलेजचे स्टुडंट, विद्यार्थी, पदाधिकारी या ठिकाणी येऊन आज या ठिकाणी हा घनकचरा व्यवस्थापनाबाबत या ठिकाणी ज्या अडचणी येतात त्या दूर होण्याकरता आज साफसफाई करून हा स्पॉट जो आहे स्वच्छ करण्याचा केलेला आहे आणि या ठिकाणी फुलझाडी लावलेली आहे. त्यामुळे या ठिकाणी आरोग्य सुधारण्याच्या दृष्टिकोनातून एक चांगला उपक्रम आज झालेला आहे.
मांजरी फार्म मोरे हा जो रोड आहे हा खूप पूर्वी सुशोभित होता. इथे अनेक प्रकारची झाडं होती. ह्या रोडने जाताना एवढं छान वातावरण होतं. पण गेले काही वर्षापूर्वी इथं जसं डेव्हलपमेंट वाढली तशी इथं कचऱ्याची समस्या खूप भयंकर वाढलेली आहे. या रोडने शाळेची मुलं जातात, ते वयस्कर लोक चालण्यासाठी इथं व्यायामासाठी येतात. ते इथं अनेक प्रकारचे लोक ये जा करतात ते, पण या कचऱ्याच्या दुर्गंधी एवढी पसरली होती की त्याच्यामुळं नागरिक हे झालते, त्रस्त झालते. पण आज जो हा पुणे महानगरपालिका असेल ह्यांनी अनेक वेळा खूप खूप प्रयत्न केले. ह्यांची लोकं इथं कायम स्वच्छता करतात. पुनावाल्यांची जी लोकं असतात ती स्वच्छता करतात. हे परत हे पुणे महानगरपालिकेची लोकं इथं थांबलेले असतात, ते लोकांना विनंती करतात ते तुम्ही इथे कचरा टाकू नका, त्यासाठी दंडही आकारला कितीतरी लोकांचा, तरीही काही फरक पडलेला नाही आहे. आज शेवटी आमचे सहकारी सूरज गायकवाड सर असतील किंवा PMCचे काही अधिकारी आहेत, आमचे राजेश शाहू आहेत फाउंडेशनचे सर असतील, मधुकर कवडे सर असतील, यांच्या प्रयत्नातनं इंदिरा इन्स्टिट्यूटची कॉलेजच्या प्रयत्नातनं इथं आज आम्ही कचरा साफ केलेला आहे आणि खूप चांगल्या प्रकारचं वृक्षारोपण केलेलं आहे.
यावेळी सफाई सेवक महिलांनी कचरा टाकण्यासंदर्भात जनजागृती केली. नागरिकांनी कचरा कुंडीतच टाकावा, इतर ठिकाणी टाकू नये, आपला परिसर स्वच्छ ठेवावा असं आवाहन करण्यात आलंय.
माझं नाव कविता भीमा भंडारी. आम्ही झाडू खात्यात कामाला आहे. तर आम्ही रोज सकाळी कामावर येतो, 6 ते 1 वाजेपर्यंत काम चालू असतं आमचं. सकाळी 6ला सुरू, आम्ही 6:30ला काम जर सुरू केलं तर 10, 9:30, 10 वाजेपर्यंत काम करतो. ज्यावेळेस आम्ही काम करण्यासाठी निघतो, त्यावेळेस काम करायला सुरू केलं की आमच्या आमच्या पुढेच कचरा टाकून जातात. ज्यावेळेस ज्या ठिकाणी आपण स्वच्छ करतो त्या ठिकाणी हे लोक आहे ना गपचूप पण कचरा टाकतात, आमच्यासमोर पण कचरा टाकतात. आम्ही जर काही त्यांना बोलायला गेलो, इथे कचरा टाकू नका, आम्ही इथे रोज साफसफाई करत असतो, तुम्ही इथं साफ जागी जर कचरा असं टाकत गेला तर तुमचं बघून दुसरेही लोक कचरा टाकतील. त्याच्यामुळे तुम्ही आपला परिसर किंवा तो दुसऱ्याचा असला तरी तो आपलाच परिसर झाला ना, त्याच्यामुळे तुम्ही आहे ना तो परिसर स्वच्छ ठेवला पाहिजे. कारण की तुम्ही जर ते असंच स्वच्छ ठिकाणी तुम्ही जर असं कचरे टाकून गेला आणि कचरे टाकून तुमचा बघून दुसरं कोणी असंच टाकणार, असं टाकत गेलं की मग ते पुन्हा तिथं भरपूर कचरा साचणार. त्याच्यामुळे तुम्ही आहे ना स्वतःची पण काळजी घ्या, दुसऱ्यांची पण काळजी घ्या, एवढीच माझी विनंती आहे.
मुख्य संपादक Tukaram Godse, royal media news, Manjari, Pune. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.